मित्रांनो, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. परंतु नुकताच या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी बातमी समोर आलेली आहे, कारण या मालिकेत पूर्णाजीच्या भूमिकेत दिसणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री Jyoti chandekar यांचे निधन झालेले आहे. त्यांच्या अशा अचानक जाण्याने सर्वांना खूपच मोठा धक्का बसलेला आहे. यामध्येच आता Jyoti chandekar यांच्या निधनानंतर त्यांच्या पूर्णाजी या पात्राबद्दल काय होणार याबद्दल कळालेलं आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, पूर्णाजी हे पात्र मालिकेतील मुख्य पात्र आहे. त्यामुळे Jyoti chandekar यांच्या निधनानंतर पूर्णाजी हे पात्र आपल्यांना एक वेगळ्या ज्येष्ठ अभिनेत्री साकारताना दिसतील. अजून तरी नवीन पूर्णाजी हे पात्र कोणत्या अभिनेत्री साकारणार आहेत याबद्दल अद्याप कळलं नाहीये. यासोबतच ठरलं तर मग ही मालिका 2-3 दिवस पुढे आहे, त्यामुळे 2-3 दिवस अजून तरी आपल्यांना पूर्णाजीच्या भूमिकेत ज्योती चांदेकरच पाहायला मिळतील. त्यानंतर आपल्यांना एक नवीन ज्येष्ठ अभिनेत्री पूर्णाजी हे पात्र साकारताना दिसतील. तर मित्रांनो, तुम्हाला पूर्णाजीच्या भूमिकेत कोणाला पाहायला आवडेल हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.